हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता व्हिडिओची सुरुवात करूया. काल होता सतरा मार्च, दहावीचा लास्टचा पेपर होता. आपले पूर्वा दिदी दहावीला आहे, तर दहावीचा तिचा कालचा शेवटचा पेपर झाला आणि आज आहे अठरा मार्च. तर त्या सर्व मैत्रिणींनी ठरवलं की आपण रंगमहाल बघायला जाऊया. आपल्या चांदवडला छान असा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. आपलं चांदवडचं भूषण म्हणजे रंगमहाल. अहिल्यादेवींनी बांधून ठेवलेला आपल्यासाठी खूप भूषणाची गोष्ट आहे ती. आणि ती ऐतिहासिक वस्तू आपले मुलंही ते पुढं वारसा चालवत आहे आणि बघायला चालले, यात आपल्याला खूप आनंद आहे. आणि आपली पूर्वा दिदी शूट घेऊन आणि आपल्याला ते घरबसल्या बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघत राहा, खूप छान व्हिडिओ असणार आहे. तर चला आपण आता पूर्वा दिदीला बाय बाय करूया. हे बघा, उन्हाळ्यामध्ये उन्हामध्ये जायचं असेल तर सनस्क्रीन लावायचं. ते बघा मॅडमचं सनस्क्रीन लावायचं काम चालू आहे. आणि चला आता तिला आपण बाय बाय करूया. तिच्या फ्रेंड इथेच येणार आहे. कु कुठे येणार आहे अपेक्षा त्या? हां, तिच्या सर्व मैत्रिणी येणार आहे आणि मग त्या सर्व मस्त रंगमहाल बघायला जाणार आहे. आपल्या चांदवडमध्ये ऐतिहासिक वास्तू आहे, तर तिचा आपण आता टूर करूया मस्त. सकाळचे सव्वा नऊ वाजलेले आणि आपली पूर्वा दिदी आता फिरायला निघाली आहे. मस्त रंगमहालाचा आपल्याला शूटिंग काढून आणणार आहे ती. आणि हे बघा असा काही सलूक आहे तिचा आणि तिच्यासोबत फ्रेंड आहे तिच्या. तर चला आता तिला बाय बाय करूया. घ्या.
काल दहावीचे पेपर संपले आणि सर्व मैत्रिणींना ज्यांच्या त्यांच्या गावाला जायचं होतं, जसं की कुणाला मामाच्या गावाला, कुणाला आजीच्या गावाला. तर मग आमचं ठरलं की लास्ट एकदा आपण कुठेतरी फिरायला जाऊया, म्हणून आम्ही रंगमहालाकडे जायचं ठरवलं. कारण की आम्ही रेणुका मंदिर आणि गणपती मंदिर हे साधारणतः जात असतो, पण मग रंगमहाला तेवढं कधी गेलेलो नव्हतो. आणि मग त्यामुळे आमचं ठरलं की रंगमहालात जाऊया. पण मग आम्ही तिथे पोहोचल्यावरती कळालं की रंगमहाल बंद आहे. आम्हाला आधी माहिती होतं की रंगमहाल बंद असतो, पण मग आम्ही आमच्या एका मैत्रिणीला विचारलं होतं आणि तिने आम्हाला सांगितलं होतं की रंगमहाल उघडा असतो. मग आम्हाला वाटलं की उघडा असेल, पण मग तिथे गेल्यावरती कळालं की तो बंद आहे. मग त्या मैत्रिणीला कॉल करून विचारलं तर ती बोलली की संध्याकाळी उघडा असतो. संध्याकाळी तर आता जाणं शक्य नव्हतं, कारण की आत्ता आम्ही आलो होतो आणि नंतर घरी जायचं होतं. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं, प्लॅनमध्ये चेंज केला आणि मग आम्ही रेणुका माता मंदिर आणि गणेश मंदिरात जायचं ठरवलं. तिकडे जाताना फार ऊन होतं, त्यामुळे घरूनच टोपी आणली होती. प्लॅनमध्ये चेंज आहे, रंगमहाल बंद असल्यामुळे आम्ही चाललो आहे रेणुका माता मंदिर. निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही रेणुका माता मंदिराकडे चाललो होतो. तसं तर आता तुम्ही म्हणाल की निसर्ग काय, उन्हाळा आहे, पण मग काय करणार, आम्हाला हिवाळ्यात सुट्टी नसते, म्हणून आम्हाला उन्हाळ्यातच फिरावं लागतं आहे. दहावीचा भरपूर असा अभ्यास केल्यानंतर पेपर दिले आणि पेपर देऊन आता काहीतरी एन्जॉयमेंट म्हणून मैत्रिणींसोबत तोच तोच अभ्यास आणि त्या गोष्टींविषयी बोलण्यापेक्षा का कुठेतरी फिरायला जाऊया आणि काहीतरी एन्जॉय करूया म्हणून आम्ही हा प्लॅन केला होता.
रेणुका माता मंदिराजवळ पोहोचल्यानंतर झिरो पर्सेंट एनर्जी राहिलेली होती. फिरायची सवय नसल्यामुळे पायी पायी जाणं हे खूप हार्ड वाटत होतं. तसे घरचे बोलले होते की सोडून देतो, पण मग मैत्रिणींसोबत फिरायचं म्हणून आम्ही पायी पायी गेलो होतो. आणि मग तिथे पोहोचल्यानंतर आम्ही फोटोज व्हिडिओज काढायचं ठरवलं आधी.
तिच्याकडून दे ना. तिच्याकडे म्हणजे ती पण आली पाहिजे. आली मी पहिले.
हो, माझा ब्लॉग आहे हा. एक मेमरी म्हणून खूप सारे फोटोज व्हिडिओज आम्ही काढले. वेगवेगळ्या पोजेस, वेगवेगळे डान्स वगैरे करून आम्ही मस्तपैकी फोटोज काढले. आणि पहिले तर आमचा असा काही प्लॅन नव्हता की आम्ही रेणुका माता मंदिरानंतर गणपती बा बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊ. बट मग नंतर म्हटलं की जवळ आलोच आहे तर मग आहे वेळ तर जाऊन येऊयात, म्हणून मग आधी आम्ही इथे खूप सारे असे फोटोज काढले आणि मग त्यानंतर आम्ही मातेचं दर्शन घेतलं आणि मग गणपती बाप्पांकडे जायला निघालो. दहावीनंतर सर्वेच पुन्हा एकाच क्लासमध्ये असू नसू माहीत नाही, त्यामुळे मग थोडंसं सोबत वेळ घालवायचा म्हणून आम्ही हा प्लॅन केला होता. कदाचित काही सायन्सला जातील, काही कॉमर्सला, काही डिप्लोमाला, काही आर्ट्सला, त्याच्यामुळे हा प्लॅन केला होता.
काढते काय?
हा ना, मग फोटो काढू का? बघा बघा. चालत खूप यायचं होतं म्हणून मम्मीनी मला शूजच घालायला लावले होते, म्हणून मग मी शूज घातलेले होते. मग आता इथे रेणुका मातेच्या मंदिराजवळ आल्यानंतर शूज काढले आणि मग त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. इथे खूप प्रसन्न वातावरण होतं, खूप छान असं आमचं दर्शनही झालं. गर्दी बऱ्यापैकी कमी होती. ए साईड हो, साईड हो. हां, दिसली रेणुका माता. ए ते एक रुपयावाला वॉटर घ्यायचं होतं आपल्याला. चला, पण पैसे टाकायला असेल तर मग चालू असेल. एक रुपया एक लिटर वॉटर, बट <laughs> एक रुपया कुठं टाकू काका? कुठं? ओ वा, क्या बात आहे समीक्षा, एवढी हुशार पासून आली तू. डालो बॉटल काढा पहिले बरं का, नाही ते एक रुपया द्यायला टाकून खाली जाईल सर्व पाणी. धुवून घे का ती? हां, पिऊन घे तेवढं वाटलंस. आणि आता तोंड नको लावू, जा तिथे धुवून आण नाही तर.
एक लिटर आहे ना पण या दोन्ही वाया जाईल नाही.
नाही ना ग, भरतील नाही ती.
कोणाकडे अजून बॉटल?
माझी आहे पण मग मी काहीच पाणी नाही पिलं. ते ना मग नको पिऊ, थांब. हा पाचशे आहे मला, पाचशे नाही नळाला पाणी नाही.
पी ना. हां मग अर्धी. नाही का मग जाऊ दे चल. हां इथं उभी राह तू पटकन, स्कॅम होईल तुझ्यासोबत.
आई लावू लावू आधी. बंद आहे का? बंद बंद आहे.
बंद आहे बंद आहे, नका टाकू लावा.
ते ते लावून दे. काय आलं काका?
का
समीक्षाने जे होतं ते होतं नाही ना. कुठून तरी चला, पण चला पटकन.
कुठून जायचं? हां मग चला.
ऊन लागले, ऊन लागले.
साडे अकरा वाजले. ए मग अशी साडे दहा वाजले आपण एक तास इथं बसलो तरी. रस्ता माहिती ना पण इकडून मला माहित नाही.
उड्या मारून नसला तरी.
हे हे बघा फ्री फ्री घ्यायचंय का कोणाला?
ते आम्ही फिरलो तसं भरपूर लोक बघ असेच करायचे, लोक असायचे. आम्ही हॉटेलला जेवण करायचो आणि ते लोक
बापरे,
पोटात झाला. कंबर बसेल तर राव राव दोघं भाऊन त्यांच्या बायका. पार्टीचं काय
कसली पार्टी?
बोलण्याचं झालं आधी काय.
खूप दिवसानंतर गणपती बाप्पा मंदिराकडे आली होती, तर इथे भरपूर सारे चेंजेस झालेले दिसले. नवीन नवीन दुकानं वगैरे होते ते बघितले आणि मग पुढे बाप्पाचं दर्शन घ्यायला निघालो. इथे पण आम्ही खूप हसी मजाक करत गेलो होतो, पण मग इथे मी व्हिडिओ काढला होता, पण मग इथे गाणं चालू असल्यामुळे यूट्यूबला गाणं चालत नाही म्हणून मम्मीने मला इथे व्हॉइस ओव्हर करायला लावला. दररोज तुम्ही माझ्या मम्मीचे व्हिडिओ बघता, तिचा आवाज ऐकता, पण मग आज मी फिरायला गेली होती तर मग मम्मीने मला सांगितलं की तू व्लॉग कर आणि त्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर केला याला. तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला तर लाईक करा आणि मी कसा व्लॉग केला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पुढे बघत राहा. खूप मज्जा केली आम्ही आणि ती मज्जा तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केला आहे मी, तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा.
रोमांच सर्वांगी गेलो मी भावनी, प्रीतीच झुळझुळ पाणी, ला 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 ला.
ते बाई इथे ऊन चढायला लागलं. आता हवा आहे, भारी वाटत.
भूक लागली होती थोडीशी, म्हणून स्नॅक्स म्हणून आम्ही थोडेसे चिप्स घेतले. मी त्यासोबत एक चिक्की पण घेतली होती. ए पोंगे दाखवा तुमचे पोंगे. गणपती मंदिरातून निघाल्यानंतर आम्हाला वाटत होतं की मिसळ खावी की हॉटेलला जावं. मग पप्पांना कॉल केला तर पप्पा बोलले की मिसळपेक्षा खूप ऊन आहे, भरपेट जेवणच करा, म्हणून मग हॉटेलला चला असं ठरलं. आणि मग पप्पा आम्हाला घ्यायला आले, मग पप्पांनी आम्हाला हॉटेलला सोडलं.
समीक्षा पुस ना, समीक्षा पुस, समीक्षा अगं व्हिडिओ काढायचा आहे, पुस ना समीक्षा.
पुस माझं अपेक्षा. समीक्षा पुस.
अरे सांग ना गं समीक्षा, व्हिडिओ ते नको ते नको, पुस ना आहे समीक्षा.
समीक्षा लास्ट लास्ट प्लेट पुसायला लावतोय तुला, पुस पटकन.
ते फेक, पुस आता. हे डावड आहे.
अपेक्षा माझं पुसून देते मला. त्याच्या नको पुसू. अरे एवढे खडूसपणा कशाला, एवढा खडूसपणा तिथं आहे ना टिश्यू, तो वापर ना.
पुस ना ग.
एवढं ताकद नाही काय काय
बाई बघ की अपेक्षा.
ए तुलाच पुसायला लावलं.
बघ ना.
डाव्या बाजूला बाकी माहिती.
वा शबास शबास शबास. हिला द्यायचं ना ग.
हा ना.
चिप्स खाल्ल्यामुळे थोडीशी भूक कमी झाली होती. मग आम्ही एक शेवभाजी आणि रोटी ऑर्डर करायचं ठरवलं. तसं हे हॉटेल तर माझ्या मामांचंच आहे, म्हणून आम्ही इथे जेवायला आलो होतो. इथे जेवण खूप छान भेटतं आणि त्यामुळे मग मैत्रिणींच्या याच्याने आणि पप्पांनी सांगितलं, त्यामुळे मग आम्ही इथे जेवायला आलो. मस्तपैकी जेवण केलं. उन्हाळ्याचे दिवस होते, मग त्यामुळे काहीतरी थंड प्यायचं होतं आणि मग तिथे कोल्ड्रिंक्स होते, तर मग त्याच्यातलं एक कोल्ड्रिंक आम्ही पिलं. आणि त्यानंतर मग वेळ झाली होती आता घरी जायची. मग आम्हाला पप्पा घ्यायला आले होते. समीक्षाला स्टँडवरती सोडलं. श्रद्धा तिथेच असल्यामुळे ती तिथून गेली आणि मी आणि अपेक्षा पप्पांसोबत घरी आलो.
आपली पूर्वा दीदी मैत्रिणींसोबत फिरायला गेली होती आणि तिथे काय काय एन्जॉय केला आणि देवदर्शनही घेतलं, ते तुमच्यासोबत तिने शूट करून शेअर केलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.